मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण का मुंबईला असताना जराही थंडी पडत नव्हती आणि गावी आल्यावरती एवढं वातावरण बदललं आहे की इथे इतकी थंडी आहे की दोन दोन तीन तीन लेअर कपडे घालून पण थंडी लागते. आता दुपारचे साडेबारा वाजलेत, पण मी इथे उन्हामध्ये बसलो आहे, कारण इथे एवढा गारवा आहे ना की शेवटी वैतागून मी काळ्या रंगाचे कपडे घातलेत आणि थोडंसं ऊन व्यवस्थित शेकावं म्हणून मी उन्हामध्ये येऊन बसलो. तुम्ही पाहू शकता इथे अजून पण एवढा गारवा आहे. फक्त काय ते बर्फ नाही पडत, नाही तर हे पण श्रीनगर झालं असं. सकाळी दहा साडेदहापर्यंत इथे धुकं असतं, त्यामुळे आणखीन गारवा जाणवतो. चला आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप काही नवीन अपडेट देईन, कारण आज दुपारच्या नंतर विचार चालला आहे की माझ्या बागेमध्ये छोटी छोटी दालचिनीची रोपं आहेत, त्यांना मी यावर्षी प्रयत्न करेन की त्यांना थोडी मोठी करायची. दरवर्षी एक दोन झाडं असतात, पण ह्यावर्षी वीस पंचवीस छोटी छोटी रोपं बघितलेत, तर ती मे एप्रिल मेच्या आसपास मरून जातात, कारण ऊन कडक असतं. तर ह्यावेळेला त्यांना वाचवण्याचा विचार आहे. तर मी तो जसा व्हिडिओ त्यांना प्ला डब्यामध्ये शिफ्ट करेन त्यावेळेला मी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवेन. तर चॅनलला कनेक्टेड राहा. जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि असेच काही ना काहीतरी नवीन नवीन परसबागेतले, बागायतीचे, गार्डनिंगचे व्हिडिओ मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. पुन्हा दोन दिवस खूप बा बागेतल्या काही छोट्या मोठ्या कामांमध्ये खूप व्यस्त होतो, कारण खूप पेंडिंग कामं होती. त्यातलंच आज एक नवीन पेंडिंग काम मी तुम्हाला दाखवणार आहे. मागच्या वेळेला मी दाखवलं होते, ह्या डब्यांमध्ये मी अननसाची रोपं लावली होती, ती सगळी लावून झाले. आता ह्याच्यामध्ये पुन्हा मी माती घेऊन आलो आहे आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे माझ्या बागेमध्ये छोटे छोटे खूप अन दालचिनीची रोपं आहेत. ॲक्च्युली दर पावसाळ्यात इथे उगवतात, पण त्यांची संख्या खूप कमी असायची. ह्यावेळेला पुष्कळ आहेत, अति अति म्हणजे पुष्कळ म्हणजे खूपच आहेत. तर विचार चालला ह्यावेळेला ह्यांना वाचवण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून मी व्यवस्थित ह्यांचं राखण करून ह्यांना दोन ते तीन फुटापर्यंत वाढवल्यानंतर काजूच्या जंगलामध्ये पुन्हा ह्यांचं वृक्षारोपण करायचं. ह्या पूर्वी पण मी तीन चार वर्षापूर्वी प्रयत्न केला होता, पण काजूची रोपं तेव्हा खूप छोटी होती आणि ही डायरेक्ट उन्हामध्ये जास्त वेळ जगू शकत नाहीत ही रोपं. इथे पण आता ही जर मी इथेच काढली नाही ना, तर ही मार्च एप्रिलमध्ये मेमध्ये ही सगळी मरून जातील. तर ह्यावेळेला पुष्कळ रोप आहेत, तर मी टप्प्याटप्प्यामध्ये ह्यांना ह्या छोट्या माझ्या डब्यामध्ये आता लावून घेईन आणि नंतर मग मे जूनमध्ये त्यांना नर्सरी बॅग ज्या मोठ्या दोन किलोच्या किंवा पाच किलोच्या नर्सरी बॅग असतील त्यांच्यात प्लांटेशन करेन आणि त्यांना दोन ते तीन फुटापर्यंत मोठं होत नाही तोपर्यंत जमिनीत लावणार आहे आणि नंतर मग त्यांना मी माझ्या काजूच्या जंगलामध्ये शिफ्ट करेन. आमचं हे आमचं मदर प्लांट दालचिनीचं हे मदर प्लांट आहे. ह्या प्लांटवरती खूप उंच झालं आहे. मला ॲक्च्युली दालचिनी काढण्याचा मी दोनदा तीनदा बनवण्याचा प्रयत्न केला, पण मला ती व्यवस्थित त्याची साल काढता आली नाही. आणि येता जातानाची पाण्याची वाट, ह्या बागेमध्ये पाणी घालण्याची पण वाट हीच आहे. त्यामुळे इथे सहसा जे पण ह्या पाया मे महिन्यामध्ये इथे जी पण छोटी मोठी रोपं उगतात तर ती मग अशी पायाखालती येऊन मरतात पण. तर ह्यावेळेला त्याच्या आधी मी ह्यांना या डब्यांमध्ये प्लांटेशन करेल. माझ्याकडे पुष्कळ डब्बे मी जमा करून ठेवलेत. हे आईस्क्रीमचे आहेत, श्रीखंडाचे आहेत, असे वेगवेगळे डब्बे आहेत, छोटे आहेत. ह्यांना मग मी ह्याच्यामध्ये प्लांट करून ह्यांना हाफ शॅडोमध्ये ठेवेन, जेणेकरून ह्यांचे जगण्याचे चान्सेस जास्त असतील. चला, मी आता अंधार व्हायच्या आधी मी ह्या कामाला सुरुवात करतो. ॲक्च्युली दुपार सकाळीच करणार होतो, पण पुन्हा मग दुपारच्या उन्हामध्ये त्यांच्यावरती जास्त स्ट्रेस येऊ नये म्हणून संध्याकाळपर्यंतची वाट पाहिली होती.
हे तुम्हाला आमच्या इथे एक नवीन झाड दिसत असेल, हे आहे ऑल स्पायसेस ट्री. तर मी ह्या वर्षी खूप सारे स्पायसेस, वेगवेगळ्या प्रकारचे स्पायसेस ग्रो करतो आहे. तर त्यातलाच हा एक प्रकार आहे. पुढे मागे माझ्याकडे हे पन्नास एक जरी जा जा ही रोपं जरी वाढली तरी पुष्कळ होतील. मी माझ्या बागेमध्ये मसाल्याच्या पदार्थांची खूप सारी झाडं लावण्याचा प्रयत्न केला आहे. आता मी काही प्लांट्स घेऊन आले, त्याच्यामध्ये आता हे तुम्ही बघितलेलं ऑल स्पायसेस, हे दालचिनी, प्लस माझ्याकडे वेलचीची झाडं आहेत, लवंग आहे आणि अजून काही आहेत मसाल्याची. तर मी त्यांना प्रॉपर आता त्याचं मल्टिप्लिकेशन चालू करण्याचा विचार चालला आहे, कारण त्यांना मल्टिप्लाय करू शकत नव्हतो, कारण ती सिंगल एक किंवा दोन रोपं होती. जशी जशी त्यांना एक दोन वर्ष होतील तसतसं मी त्यांना मल्टिप्लाय करायला सुरुवात करेन. तर आता यावेळची सुरुवात पुन्हा मी दालचिनीपासूनच करेन, कारण ह्याच्या आधी मी खूप प्रयत्न केला होता, पण मे महिन्यामध्ये या कोकणाच्या ह्या भागामध्ये इतकं ऊन असतं की मी ह्यांना लावलं तर हे मार्च, एप्रिल, मे महिन्यामध्ये जळून सुकून जायचे, कारण मी एवढ्या लांब पाणी पण नेऊ शकत नव्हतो आणि खूप ही डेलिकेट असतात, त्यांना पूर्ण उन्हामध्ये ही झाडं टिकू शकत नाही, हाफ शॅडो लागतो. आता माझ्या काजूच्या जंगलात चांगल्या प्रकारचे शॅडो असतो, तर मी पुन्हा एकदा प्रयत्न करेन आणि काही यश येत असेल तर मी तुम्हाला सांगेनच. चला, मी आता व्हिडिओ बनवतानाचा व्हिडिओ नाही बनवणार, कारण संध्याकाळ होत चालले, इथे अंधार पडला का खूप बेकार प्रमाणात मच्छर चावते आणि ती ते म्हणजे तिचे त्या मच्छरचा दाह एवढा हे आहे ना, तर दोन तीन दि दिवस त्या अंगावरती अशी खाज सुटत असते. तर बेटर ते मच्छर यायच्या आधी मी फटाफट आठ दहा रोपं आहेत ते काढून घेतो आता या डब्यांपुरती. बाकीचे मी जसं जसं पूर्ण होईल तसं तसं मी तुम्हाला दाखवेन. नमस्कार मित्रांनो, दोन तीन दिवसापासून मी माझी दालचिनीची रोपांची डब्यामध्ये श शिफ्टिंग करत होतो, कारण प्लॅनिंग असं चाललं आहे का एक ते दीड वर्षानंतर त्यांना डब्यामध्ये मोठं करून नंतर काजूच्या जंगलात लावायचे. तर सध्या मी काही रोपं काढून डब्यामध्ये लावले, ती तुम्हाला दाखवतो. तुम्ही पाहू शकता इथे मी काही रोपं काढून ह्या डब्यामध्ये शिफ्ट केले, कारण जिथे ती रोपं होती तिथे ती मे महिन्यापर्यंत मेली असती, म्हणून त्यांना आता मी शिफ्ट करून इकडे घेतले. आत्ताशी दोनच पानं फुटले. जरा मोठी झाल्यावरती तुम्हाला पुन्हा एकदा अपडेट देईनच मी त्यांचा. आणि काही रोपं मी इथे आता अजून लावतोय मी ह्या याच्यामध्ये, पण आता त्यांना जे ते डब्यांना नवीन होल पाडायचेत म्हणून बाकी आहे, नंतर ते पण झाले का मी तुम्हाला दाखवेन. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक करायला विसरू नका आणि जर ह्या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक एक सबस्क्रिप्शन माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रांमध्ये, ग्रुपमध्ये शेअर करा आणि त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा.